कर्नल सँडर्सचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. वयाच्या 5व्या वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांनी शेतीचं काम केलं. लहान वयात कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. 19व्या वर्षी त्यांचं लग्न मोडलं. आर्मीच्या जॉबमधून त्यांना हकलण्यात आलं. त्यांनी पेट्रोल पंपवर काम केलं, इन्शुरन्स एजंट म्हणून काम केलं. आर्थिक मंदीमध्ये ते बंद पडलं. सुरू केलेलं छोटंसं हॉटेल जागतिक युद्धामुळे बंद करावं लागलं. वकिलीसाठी ॲडमिशन नाही मिळालं. त्यांच्याकडील पैसे संपले होते. वयाच्या 62व्या वर्षी सरकारकडून फक्त $105चा चेक निवृत्तीवेतन म्हणून मिळालं. शेवटी त्यांनी आत्महत्या करण्याचा मोठा निर्णय घेतला. पण आत्महत्येपूर्वी एकदा प्रयत्न करायचं ठरवलं. वयाच्या 65व्या वर्षी त्यांनी पुन्हा शेवटचा प्रयत्न केला. लहानपणी आईने शिकवलेली चिकन डिश ते वेगवेगळ्या हॉटेलमध्ये घेऊन फिरू लागले. गाडीतच रात्रभर झोपायचे. 1009 हॉटेलनी नकार दिला, तरी हार मानली नाही. शेवटी केंटुकीच्या हॉटेलने त्यांना होकार दिला. तिथून त्यांनी मागे पाहिलंच नाही आणि उभी राहिली केंटुकी फ्राईड चिकन म्हणजेच KFC. आज जगात 200 देशांमध्ये 18,000पेक्षा अधिक हॉटेल्स उभे राहिले, कारण कर्नल सँडर्सने शेवटपर्यंत हार नाही मानली. काही ध्येयवेड्या लोकांकडे प्रयत्न करण्यासाठी कारणे असतात, काहींकडे टाळण्यासाठी.